एक महत्त्वाची राजकीय घडामोड आहे. Ajit Pawar गटाचे आमदार बाबाजानी दुर्रानी यांनी जयंत पाटलांची काल भेट घेतलेली आहे. बाबाजानी दुर्रानी हे विधान परिषदेचे आमदार आहेत. आता जयंत पाटील Parbhani दौऱ्यावर असतानाच दुर्राणींच्या घरी जाऊन ही भेट झालेली आहे. यावेळी दुर्राणींनी जयंत पाटलांचं जोरदार स्वागत केलंय. या भेटीनं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. बाबाजानी दुर्रानी Sharad Pawar गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे दुर्रानी Sharad Pawar गटात गेल्यास Ajit Pawar गटाला हा मोठा धक्का असू शकतो. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गजानन देशमुख यांच्याकडून घेऊया. गजानन, हे जंगी असं स्वागत जयंत पाटलांचं कशाचे संकेत देत आहेत, काय म्हणतात बाबाजानी दुर्रानी? तर आपल्या प्रतिनिधींशी पुन्हा एकदा संपर्क करण्याचा प्रयत्न करूया. मात्र Ajit Pawar गटाला बाबाजानी दुर्रानी यांच्या रूपानं आणखी एक धक्का बसू शकतो अशी चर्चा आहे, कारण जयंत पाटील Parbhani च्या दौऱ्यावर असताना बाबाजानी दुर्रानी यांच्या घरी ते गेले होते. मात्र त्यावेळेला बाबाजानी दुर्रानी यांनी जयंत पाटलांचं हे असं स्वागत केलेलं आहे. बाबाजानी दुर्रानी हे Ajit Pawar गटासोबत सध्या आहेत, मात्र पुन्हा एकदा ते शरद पवारांसोबत माघारी येणार का याकडे या संदर्भात सध्या चर्चा आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी गजानन देशमुख यांच्याकडून घेऊया. गजानन, जयंत पाटलांचं हे असं स्वागत कशाचे संकेत देत आहेत, काय म्हणतायत बाबाजानी दुर्रानी?
आणि दुर्राणी यांच्याशी संपर्क साधला असता तरी ते सदिच्छा भेट आहेत असं बोलतात, कारण ते आमचे जुने नेते आहेत जयंत पाटील आणि ते Parbhani जिल्हा दौऱ्यात होते, त्यामुळे त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना घरी बोलवून चहा पाणी वगैरे केला अशा पद्धतीने ते म्हणत असले तरीही त्यांची एक गुप्त भेट रात्री उशिरापर्यंत चालली. साधारणतः 10 ते 11 वाजेपर्यंत ते सोबत होते. तासभर काय काय बोलणं झालं, नेमकं काय काय खलबत झालं, हे सगळं महत्वाचं आहे. बाबाजानी दुर्राणी यांना डावलून राजेश विटेकरांना अजित पवारांनी उमेदवारी दिली विधान परिषदेची, त्याच्यानंतर ते निवडून सुद्धा आले आणि तिथे परंपरागत त्यांचे राजकीय शत्रू म्हणून सईद खान शिंदे गटामध्ये आहेत आणि त्यांची ताकद वाढत चालल्यामुळे कुठेतरी बाबाजानींना एक चांगला आश्रय जो आहे तो मिळणं आवश्यक आहे, त्यामुळे ते निर्णय घेऊ शकतात.
नक्कीच नक्कीच अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.